शिवसेना विद्यार्थी संघटनेच्या वतीनं 35,000 वह्यांचे वाटप करण्यात येणार - प्रितेशजी दिघे. आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना विद्यार्थी संघटनेच्या संकल्पनेतून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिवसेना विद्यार्थी संघटनेचे जिल्हाप्रमुख प्रितेशजी दिघे यांच्या वतीनं स्वखर्चातून जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना 35,000 वह्यांचे वाटप करण्यात येणार आहे. आमदार शहाजी बापू पाटील यांनी 35 वर्षाच्या राजकीय प्रवासात गोरगरीब, गरजू, कष्टकरी, कामगार, मजूर, दीनदलित, अपेक्षित, वंचित घटकांसह शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य दिलं. आक्रमक भाषाशैली, शासनाच्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, समाजाविषयी तळमळीनं काम करण्याची इच्छा तसेच राजकारणाची कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसलेला नेता म्हणून आमदार शहाजी बापूंची ओळख आहे. आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्याचा वारसा जोपासण्यासाठी तसेच शिवसेना विद्यार्थी संघटनेच्या संकल्पनेतून शिवसेना विद्यार्थी संघटनेचे जिल्हाप्रमुख प्रितेशजी दिघे यांच्या वतीनं स्वखर्चातून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना 35,000 वह्यांचे वाटप करण्यात येणार आहे. या वह्या वाटपाचा शुभारंभ नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख तथा सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजयजी चौगुले व आमदार शहाजी बापू पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला आहे.